प्रभू रामचंद्राचं हे रामराज्य. अरे तुमचा मंत्री विधान परिषद मध्ये रमी खेळताय, काय संदेश द्यायचा आहे? भारतरत्न सचिन तेंडुलकर रमीची जाहिरात करताय, कसले भारतरत्न? आमचा गोर गरीब चूर चूर करून मरताय, प्रचंड मेहनतीनं जगून जगून पाहतं पण जगता येत नाही. साधा पोराचं दप्तर घ्यायचं म्हटलं तर दहा डाव विचार करावा लागतं. ही कष्टकरी, काम करी, मेहनत करणाऱ्या प्रामाणिक लोकांची ही लढाई आहे भाऊ. हा पैसा जो उद्योगपत्याच्या घरात चालला आहे, श्रीमंत मालदार उद्योगपत्याच्या, लहान उद्योगपती नाही, मालदार उद्योगपत्याच्या घरी चालला, तो पैसा गरिबापर्यंत आणायचा आहे. लढाई खऱ्या अर्थानं आम्ही सांगतोय अर्थभेदाची आहे, जातीभेदाची नाही, धर्मभेदाची नाही, पैसों की लढाई है. अगर गरीब के पास पैसा नहीं जाएगा तो बच्चे को लड़ना नहीं, मरने को भी तैयार है, हम मरने को भी तैयार है, हमें कोई परवाह नहीं है. अगर ऐसे बहाने में अगर मौत भी आ जाती है तो हंस हंस कर स्वीकार स्वीकारने वाला है बच्चू कडू. आणि म्हणून आपण सगळ्यांनी तयार व्हा. आपल्या सर्वांना शाबासकी देतो, धन्यवाद देतो का आपण एवढ्या संख्येनं आपण सर्व जात पात धर्म पार्टी बाजूला ठेवून शेतकरी म्हणून, मजूर म्हणून, मी कामगार म्हणून इथं एकत्र झाले. लहान लहान उद्योजक पाहिले आपण, हे पानटपरीवाले काय हाल असं यांचे त्यांना माहिती. इथं फक्त वीस टक्केच लोक जगताय, बम पैसा कमावून राहिले असं आहे. एवढा पैसा का पावळ्यानं ओढा लागतं त्यांना. आपण पावळं वळून सहाले रुपये हाती येत नाही आणि त्याला पैसा पावळ्यानं ओढावा लागतं. लढाई पैसों की है भैया. वो झंडा दे के राजकारण कर रहे हैं, कहीं हरा झंडा, कहीं भगवा झंडा, कहीं नीला झंडा. हम झंडा लगाकर राजकारण करने वाला नहीं, पैसा देकर राजकारण होगा. वही सत्ते पे बैठेगा जो काम के हिसाब से दाम मिलेगा तभी मिलेगा, तभी पैसा, तभी सत्ता होगी. अगर काम है और दाम नहीं मिलेगा तो लढाई आलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही या भूमिकेतून सरकार कोणाचा याचा आमचा काही संबंध नाही, सरकार हमारे लिए खड़ा होना चाहिए. सरकार आमच्यासाठी उभं राहणं गरजेचं आहे. उद्योगपत्यांसाठी साडेसात लाख कोटी रुपये फक्त डिझेल आणि पेट्रोल कंपनीनं कमावलं भाऊ. पेट्रोल आणि डिझेल कंपनीनं देशातले सगळ्या जगातले भाव कमी झाले डिझेल पेट्रोलचे, सगळ्या जगात भाव कमी झाले, पण भारतात भाव वाढले चाळीस टक्क्यानं. आणि हे सगळे पैसे सात कंपनीवाल्याच्या हातात गेले, सात लाख करोड रुपये. हे एका इकडे लुटाचं, आता एसटीचं भाडं वाढवलंय. म्हणजे बहिणीला मोफत दिलं, एसटी मोफत, आणि भावाकडून तिकीट डबल. भावाला लुटाचं आणि बहिणीला मोफत द्यायचं, नवीन धंदा सुरू केला. म्हणजे दोन केळ्याच्या बाबतीत दहा रुपये वसूल करायचे आणि केळं दोनच हाती द्यायचे. वा बे सरकार.
पण आता आम्ही पेरलं तर खरी, पण भाव कसा भेटणार आहे? भावाशिवाय शेतकरी जगू शकत नाही. लढाई कर्जमाफी पुरती मर्यादित नाही. येणारी लढाई आम्ही हमी भावाची केल्याशिवाय राहणार नाही. अभी तो शुरुआत हो गई है, ये तो टेलर है, पिक्चर और बाकी है, और पिक्चर बाकी है, इससे भी धूमधाम होगा. आणि म्हणून तुम्ही येण्यानं फार महत्वाचं आहे. मी एकटा येऊन थोडं चक्काजाम करू शकलो असतं. सगळ्या जाती धर्मातल्या पार्टीतल्या लोकांना सांगा का आपापली जात, आपापला धर्म, आपापला पार्टी आपल्या घरी ठेवा आणि जेव्हा शेतकरी मजूर अडचणीत येईल तेव्हा आम्ही सगळ्या जाती धर्मातले लोक रस्त्यावर आल्याशिवाय राहिलं नाही पाहिजे, कारण ही गरिबाची लढाई आहे. एक हजार रुपये वाढवले भाऊ दिव्यांगाचे, पैसा कोणाच्या घरी गेले रे? गरीबाच्या घरी गेला. अपन नहीं लड़ते थे तो फिर एक हजार रुपये मिळतात हमारे दिव्यांग भाई. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, त्या दिव्यांगासाठी आंदोलन करावं लागतं. ही अवस्था आहे, हे रामराज्य आहे, हे शिवराज्य आहे का? आज रमी खेळू खेळू आमचा गाव खेड्यातला शेतकरी पाय घासून घासून मेला, इथं थांबला नाही तर कृषी मंत्री सभागृहात रमी खेळतोय. आता काय राहिले शिल्लक? काय शिल्लक राहिले वाले लोग है, जब फांसी भी हो गई तो भी हटने वाले नहीं है. तोड़ देंगे साले को सब तरफ. अब गांधीगिरी खत्म हो गई है, भगत सिंह गिरी शुरू होने वाली है. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला पाहिजे. तुम्ही बोलले होते सात बारा कोरा कोरा, वीस टक्के हमी भाव, हमी भावाच्या वीस टक्के बोनस देणार होते, बोलायला तयार नाही आहे. आणि मग पैसे बाकी शक्तीपीठाले ऐंशी हजार कोटी द्यायला तयार आहे, कारण त्या गडचिरोलीच्या खदानातला माल, त्या उद्योगपत्याचा माल रत्नागिरीपर्यंत गेला पाहिजे, रत्नागिरीतून बोटीत गेला पाहिजे, बोटीतून विदेशात गेला पाहिजे. एका कंपनीसाठी ऐंशी हजार कोटी खर्च करता आणि लाख शेतकऱ्यासाठी तुम्ही जर पैसे खर्च करत नसाल तर खबरदार. आता भगतसिंगगिरी आमची गांधीगिरी संपली आहे, आता भगतसिंगगिरी आम्ही सुरू केलेली आहे. काही न सांगता मंत्रालयात घुसल्याचं काम केल्याशिवाय राहणार. आणि म्हणून आम्ही गुन्हे गिन्हे दाखल वाले घबरावत नाही, बिलकुल नाही. साडेतीनशे पहिलेच आहे आणि माझ्या मायनं सांगितलंच होतं हजार होईपर्यंत थांबू नको म्हणून. शेतकरी शेतमजुरासाठी, वंचित घटकासाठी, माझा मेंढपाळ बांधव असेल, माझा मच्छीमार असेल, माझा शेतमजूर असेल, गावातला जो भूमिहीन आहे, ज्याच्याजवळ शेती नाही, तो जगत कसं पाहिलं पाहिजे. आज अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये रोज एक आत्महत्या आमच्या कानावर येतं. आता मराचं नाही, लढायचं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यापेक्षा एक लढ घेऊन बाहेर रस्त्यावर आलं पाहिजे.
बहुत ताकत से लड़ने वाले है. अभी तो शुरुआत हो गई है, अभी बहुत बाकी है. अगला आंदोलन उनतीस तारीख को यवतमाळ में वसंतराव नाईक इनके समाधि स्थल पर निश्चित होऊंगा. आपण सर्वांनी तयारी आहे? हात वरते करा, दोन्ही हात वरते करा. जय जवान, जय जवान, बोल भारत माता की. धन्यवाद.
या या विभाग आणि विभागाने असा निर्णय केला आहे, तलाठी आणि सर्वच तलाठ्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत, तहसीलदार पासून तर डी वाय एस एल आर पर्यंत, मोजणी अधिकाऱ्यापासून तर नोंदणी अधिकाऱ्यापर्यंत आमच्या विभागाचे सर्व अधिकारी फेस ॲपवर येतील. म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची नोकरी आहे, एखाद्या तलाठ्याची नोकरी ज्या गावात आहे त्या गावात जाऊनच त्याला फेस ॲपवर आपली प्रेझेंटी लावावी लागेल. आपला त्या ठिकाणी फेस ॲपवर जाऊनच त्या ठिकाणी तो प्रेझेंटी लागली तरच त्या ठिकाणी त्यांचा पगार निघेल, अन्यथा ऑगस्टचा पगार निघणार नाही. फेस ॲप हे कंपल्सरी आहे. फेस ॲपवर जर आपण जसं फिंगर आपले या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जे प्रयोग केलेले आहे यापूर्वी, त्या प्रयोगापेक्षा फेस ॲपच्या माध्यमातून आता महसुली कर्मचारी आपली त्या ठिकाणी फेस ॲप करूनच त्या ठिकाणी त्यांची प्रेझेंटी लागणार आहे, त्यांची नोकरीवर तो आहे असं सिद्ध होणार. ज्या दिवशी फेस ॲपवर त्यांनी नोंदणी केली नाही किंवा फेस ॲपवर आपलं प्रेझेंटी लावली नाही त्या दिवशी तो अबसेंट असं समजण्यात येईल.
सर, सुप्रीम कोर्टाने मुंबई न्यायालयाचा जो निकाल होता त्याला स्टे दिलेला पाहायला मिळतो. मुंबई न्यायालयानं जे बारा आरोपी मुंबई ब्लास्ट मधले होते त्यांना निर्दोष मुक्तता केली होती आणि त्याला आता सुप्रीम कोर्टाने त्या निर्णयाला स्टे दिला. सरकारने सर्व बाजू मांडली.
नाही, एक दिलासादायक निर्णय सुप्रीम कोर्टाकडे मिळाला आहे. महाराष्ट्रातला बॉम्ब ब्लास्ट आपल्या सर्वांना माहिती आहे की खूप वेदना देणारा आहे. अजूनही त्या वेदना, त्या किंचाळ्या अजूनही मुंबईमध्ये आपल्या सर्वांना त्या दिवशीची आठवण देऊन जातात. आणि अशा बॉम्ब ब्लास्टच्या आरोपींना जे काही उच्च न्यायालयाने निकाल दिला आहे त्यावर सुप्रीम कोर्टामध्ये जी काही मांडणी झाली आहे त्यावर स्टे मिळाला आहे. आणि मला वाटतं की पुढच्या काळात जे काही उच्च न्यायालय जे काही ज्या मुद्द्यावर उच्च न्यायालयाने त्यांना सोडलेला आहे, पुन्हा एकदा आमचं सरकार ती बाजू सक्षमपणे मांडेल, जे काही पुरावे आहेत ते मांडेल. निश्चितपणे बॉम्ब ब्लास्टमधील आरोपी हे जे या ठिकाणी त्या काळामध्ये अरेस्ट झाले होते, तर माननीय सुप्रीम कोर्ट या सर्व पुराव्याचा आणि या ठिकाणी सरकारतर्फे जे काही सबमिशन जाणार आहे त्याचा विचार करेल. आज तर स्टे मिळाला आहे त्याबद्दल आम्हाला बऱ्यापैकी दिलासा मिळाला आहे.
कर्जमाफीच्या मुद्द्यावरती ठेकेदाराने आत्महत्या केल्याची घटना महाराष्ट्रात.
पैसे मिळाले नाहीत म्हणून.
मला वाटतं गुलाबराव पाटील जे मंत्री आहेत त्यांनी ऑलरेडी या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे की असा कुठलाही कॉन्ट्रॅक्टरच्या नावाने कुठलेही बिलं नव्हते किंवा जलजीवन मिशनचे काम त्यांच्या नावाने नाही, त्यांनी आत्महत्या केली. परंतु एक गोष्ट खरी आहे की जलजीवन मिशनचे कामं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर थांबलेले आहे. जलजीवन मिशनचं अभियान आम्हाला पूर्ण करायचं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत, गुलाबराव पाटील साहेबांनी एक प्लान तयार केला आहे की जलजीवन मिशनची अपूर्ण कामं पूर्ण करून त्याकरता लागणारा जो काही कन्व्हर्जन स्कीम आहे ती कन्व्हर्जन स्कीम ही महाराष्ट्र सरकार करणार आहे, जेणेकरून जलजीवनच्या योजना पूर्ण होतील अशी पुढच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी सरकार पुढे जात आहे.
शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर प्रहार संघटनेकडे आंदोलन केलं जात आहे आणि आता गांधीगिरी संपली, भगतसिंगगिरी सुरू करू, वेळ न सांगता शेतकऱ्यांना घेऊन मंत्रालयात घुसू असं बच्चू कडू म्हणतात.
नाही, बच्चू कडू साहेबांसोबत आमच्या चार बैठका झाल्या. मी मंत्रालयात सर्व अधिकाऱ्याच्या बैठकी लावल्या, त्यांचं बऱ्यापैकी तेव्हा समाधान झालं. त्यांचं म्हणणं आहे की जे काही परिपत्रक काढायचे ते परिपत्रक विभागाने काढले नाही. आज सकाळी त्यांचा मला एस एम एस होता. काल काही आमचे नागपूर एस पीनी त्यांच्या कार्यकर्त्यांना धरपकड केली वगैरे, त्यांनी मी त्यांना एस एम एस केला की जे काही परिपत्रक आहे, जे काही शासन निर्णय आहेत ते काही कॅबिनेटमध्ये जाऊन जाऊन काढावे लागतात, काही बिना पैशाचे असतात, काही त्याला फंड्स लागतात, फायनान्समध्ये जावं लागतं. त्यामुळं त्या बैठकीतनं काही गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या सुटल्याही आहे. जसं दिव्यांगांना त्यांनी म्हटलं होतं की त्यांचे रकमा वाढवा, त्यांचं अनुदान वाढवा, तर दिव्यांगाचं दीड हजार पासून अडीच हजार करण्याचा निर्णय माननीय देवेंद्रजींनी, अजितदादा आणि एकनाथजींनी घेतला आणि आपण अधिवेशनात बघितलं असाल तो जाहीर झाला. त्यांची महत्त्वाची मागणी जाहीर झाली आणि महत्त्वाची मागणी शासनाने मान्य केली. दुसरी त्यांची महत्त्वाची मागणी होती बच्चू कडूंची की कर्जमाफी, कर्जमाफीवर कमिटी तयार करा आणि कर्जमाफी देताना अशा लोकांना देऊ नका जे धनदांडगे आहे, ज्यांना गरज नाही आहे. त्याकरता त्याचं काय एस ओ पी असेल, कुठल्या लोकांना कर्जमाफ केलं पाहिजे, कुठल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी केली पाहिजे. एखादा शेतकरी फार्म हाऊस बांधतो शेतामध्ये, तोही कर्ज काढतो, त्याला माफी करायची का? तर हा विषय एकदा समितीसमोर यावा. आणि बच्चू कडूंना मी सांगितलं, तीनदा चारदा माझं बोलणं झालं की तुम्हाला या समितीमध्ये बोलवणार आहे, तुमची बाजू ऐकून घेणार आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही जो शब्द दिला आहे, संकल्पनामा दिला आहे की या राज्यातल्या शेतकऱ्यांचं, पात्र शेतकऱ्यांचं कर्जमाफी सरकार करणार आहे, ते करणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं आता हा जो स्टंट आहे भगतसिंगगिरी सुरू करू तर मग हे करू ते करू. सरकारने संपूर्ण ऐकून घेतलं. सरकारने त्यांना बऱ्यापैकी त्यांच्या आंदोलनाला आम्ही रिस्पॉन्ड केलं. मी स्वतः लेखी दिलं त्यांना की दिव्यांगाचे पैसे वाढणार ते वाढले. त्यांना लेखी दिलं की कमिटी बनवणार तर कमिटी केली. त्यांच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करण्याचा सरकार प्रयत्न करत आहे. पण त्यांनी ठरवलं तर आंदोलन करायचं तर मग त्या ठिकाणी त्यांचं आंदोलन सुरू केलं आहे. त्या ठिकाणी आंदोलन करायला त्यांची मुभा आहे. सरकार त्यांचं म्हणणं ऐकताय तरी ते आंदोलन करतायत. तर मला वाटतं बघू पुढच्या काळात काय निर्णय घ्यायचे.
ठरवून आंदोलन केलं जाते, सरकारसोबत चर्चा होऊ नये.
सरकारशी चर्चा रोज सुरू आहे, माझ्यासोबत ते बोलतात आहे, पण तरी आंदोलन का करतात मला माहिती नाही. मी त्यांना विनंती करतो आपल्या माध्यमातून की दोनही महत्वाचे विषय, एक दिव्यांगाचं अनुदान वाढवणे, शेतकऱ्याच्या कर्जमाफाची कमिटी बनवणे आणि छोटे छोटे विषय जे आहे त्या त्या मंत्र्याचे परिपत्रक काढणे किंवा काही फायनान्शियल इश्यू आहे त्याच्यासाठी कॅबिनेट समोर जाणे किंवा फायनान्समध्ये जाणे, हे आम्ही करतो आहे. त्यांना आजही विनंती आहे माझी, कुठलेही आंदोलन करू नका पाण्या पावसाच्या दिवसात. सरकार तुमचं म्हणणं ऐकायला तयार आहे, ऐकताय आणि बऱ्यापैकी निर्णय करताय.
तर महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये विरोधकांना जी संधी मिळाली नाही ती सत्ताधारीच कुठतरी सरकारला अडचणीत आणायचं काम करतायत असं वाटतंय का?
दुसरीकडे पत्ते घेऊन खरं तर पत्ते घेऊन आंदोलन.
कारण मित्रपक्षांचे जे कारनामे दररोज येत आहेत, मग कोकाटे असतील, संजय शिरसाट असतील, गायकवाड असतील, संजय राठोड असतील, भाजपचं हे सगळं नेचर नाहीये.
म्हणजे भाजप
काय वाटतं मित्रपक्षांमुळे आणि काही या संदर्भातली कारवाईला काही हालचाली होत आहेत का?
कुठे कुठेतरी भाजपचं टेन्शन सुद्धा वाढतंय त्यामुळे.
कारण सगळा चेहरा जो आहे मुख्यमंत्र्यांचा आहे, त्यांच्या प्रतिमेला कुठेतरी याचा सगळा डेंट जातोय.
सरकार म्हणून मंत्रिमंडळात मंत्री म्हणून कुणाला मंत्री बनवावं कुणाला नाही बनवावं हा अधिकार त्यांच्या त्यांच्या पक्षाचा आहे. अजितदादाचा अधिकार अजितदादाच्या लोकांचा पक्षाबद्दल आहे, एकनाथ शिंदेजींना अधिकार आहे. शेवटी त्यांच्यावर कारवाई करायची असेल की त्यांना ठेवायचं असेल, हा भाजपाचा रोलच नाही आहे. आता सरकार माननीय देवेंद्रजी गतिमान सरकार, पारदर्शी सरकार आणि लोकाभिमुख सरकारची भूमिका व्यक्त करतायत. विधिमंडळात आम्ही पारदर्शीपणे गतिमान काम केलं. आता काही प्रकरणामुळं थोडं आता त्या ठिकाणी जनतेला काही विषयाची आमच्याकडनं अपेक्षा आहे की बाबा यांनी हे केलं, त्यांनी ते केलं, त्यांनी ते केलं. मला असं वाटतं ज्यांच्या ज्यांच्या पक्षामध्ये जे जे काही समोर आलं आहे त्या पक्षातल्या नेतृत्वाने त्याचा विचार विचार करायचा आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सरकारमध्ये मोठे भाऊ आहे. आमची विनंती राहणार आहे सर्व पक्षांना आमच्यासोबतच्या महायुतीच्या की आपण आपले जे संस्कार आहे, आपली जी संस्कृती आहे, महाराष्ट्राला एकविसाव्या शतकातला सर्वोत्तम राज्य करायचा जो विचार आपण केला आहे, देवेंद्रजींनी दोन हजार एकोणतीसचा विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे, चौथीचा संकल्प केला आहे, या संकल्पाला साजेसं काम आम्ही सर्व करण्याचा प्रयत्न करतो आहे. पण त्यामध्ये एखादी घटना जी असं त्या ठिकाणी काही सरकारचे संपूर्ण कामच त्या ठिकाणी मागे पडतं, तर पुढच्या कामात काळात आम्ही दक्षता घेऊ.